आज 26 नोव्हेंबर संविधान दिनाच्या सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा भारतीय कम्युनिस्ट पक्ष आयटकच्या वतीने देतो. भारतीय संविधान हे आपलं जीवनमूल्य जपण्यासाठी आपण प्रयत्न करूया. संविधानाचे जे मूल्य आहेत ते जोपासण्यासाठी कटिबद्ध होण्याचा संकल्प आज आपण करूया. भारतीय संविधानाने आपल्याला प्रत्येक नागरिकाला मूलभूत हक्क दिलेले आहेत, कर्तव्य सांगितलेले आहेत, त्याची आपण जोपासना करूया. लोकशाही बळकट करण्यासाठी संविधानिक मूल्यांची रुजवण विद्यार्थ्यांमध्ये, त्याचप्रमाणे संविधानिक समाज निर्माण करण्यासाठी आपण प्रयत्न करूया. आज सर्वसामान्य शेतकरी असेल, कामगार असेल, विद्यार्थी, युवक असतील, जे जे प्रश्न तयार होत आहेत हे प्रश्न सोडविण्यासाठी भारतीय संविधान हेच आपल्याला मार्गदर्शन करतं. म्हणून या संविधान दिनाच्या निमित्ताने सर्व भारतीयांना शुभेच्छा देतो. संविधानासाठी ज्यांनी आपलं बहुमूल्य आयुष्य वेचलं असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व संविधानाची टीम याला अभिवादन करतो आणि भारतीय संविधान जिंदाबाद, भारतीय संविधान चिरायू हो यासाठी कटिबद्ध होण्याचा संकल्प आज आपण संविधान दिनाच्या निमित्ताने करूया.